सो गाईज, जो लास्ट बॅटल होती ना छावा मूवीमधली, ती इथं ॲक्च्युली शूट झाली होती. त्या ठिकाणी पण काही शूटिंग झाली होती, बट जो सेकंड स्पॉट आहे तो इथं आहे. हा कासव घाट आहे. सो आता मी तुम्हाला हा पूर्ण घाट दाखवतो. या कासव घाटामध्ये छावा मूवीची शूटिंग झाली होती अँड ह्याच ठिकाणी तो बॅटलची लास्टची बॅटल होती, जी इथे संभाजी महाराजांना कैद केलं होतं, ती हीच जागेवरती शूटिंग झाली होती.
ओम नमो पार्वती पते.
होय, हाय करतो गाईस.
हॅलो.
और वाइब लेते हुए doctor Amit sir.
To dream, believe in strength. Now I'm the only one, only one.
Good morning मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल and welcome back to my YouTube channel MA motomans. So आजची जी राईड आहे ना गाईस, ते पुणे टू महाबळेश्वरची राईड होणार आहे अँड स्पीडी रमलरची ही सेकंड ऑफिशियल राईड आहे. स्पीडी रमलर हा आमचा ट्रायम्फचा एक ऑफिशियल ग्रुप आम्ही क्रिएट केलेला आहे. सो आमचा जो स्पीडी रमलरचा ग्रुप आहे ना, त्यात टोटल फिफ्टी वन मेंबर्स आहेत अँड फिफ्टी वन मेंबर्सपैकी ज्या लोकांना आज पॉसिबल होणार आहे तेवढी लोकं आज येणार आहे. सो आम्ही व्हॉट्सॲपला पण ग्रुप बनवला आहे. सो त्यामध्ये कन्फर्मेशन लिस्टमध्ये सोळा लोकं होती आणि त्या सोळा लोकांपैकी काही लोकांच्या बाईकवर पिलियन पण होते, म्हणजे ऑलमोस्ट असतील एक वीस ते बावीस लोकं असतील. राईडच्या एक्साइटमेंटमध्ये मी तो विसरूनच गेलो की मला गुगल मॅप लावायचा होता. सो आमचा पहिला मीटिंग पॉईंट होता ना गाईस, तो होता वाकडमधला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप. सो आता मी तिथंच चाललो आहे. सो मला जास्त तिथली आयडिया नाही आहे, वाकड साईड फिरलो नाही, त्यामुळं मला मॅप लावूनच जावं लागणार आहे. सो आता मी मॅप लावतो अँड तिथं जाऊन तुम्हाला सगळ्या लोकांशी इंट्रोड्यूस करतो. सो गाईज, शंभर मीटरच्या डिस्टन्सवरच इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आहे आणि मला आपल्या काही स्पीड आणि टी फोर अँड स्क्रॅम्बलर्स दिसतात आहेत. सो ऑलमोस्ट आपण पोहोचलेलो आहे अँड आपण ह्या ठिकाणी आपली बाईक पार्क करूया आणि या सर्वांशी आपला इंट्रो करून घेऊया. येस गाईज, हे सर्व आपले ग्रुप मेंबर्सच आहेत.
Hi, good morning.
Good morning, good morning. कधी आला?
Hey, hi. We are going for the Mahabaleshwar ride. Excited.
So नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असताल. सो आता आपण वाकडच्या इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपला पोहोचलेलो आहे आणि सगळे लोक इथं पोहोचले आहेत अँड इथून आपण जाणार आहे महाबळेश्वरच्या राईडला अँड ऑलमोस्ट आता सर्वजण आले आहेत तिथे अँड पाहूया कसे होत आहे. अँड आता सगळ्यांचा इंट्रो करून देतो मी.
मॉर्निंग. आज हम यहाँ से जा रहे हैं महाबलेश्वर. सर ने एक बहुत बड़ा रूट प्लान किया है. बस पता है टेम्पल है, छावा के दो तीन शूटिंग लोकेशंस है. देखते हैं कैसे जाता है राइड. होपफुली एक्साइटमेंट तो है सर.
Hi, this is Doctor Amit. आज मैं बहुत एक्साइटेड हूँ क्योंकि इतना लंबा महाबळेश्वर राइड कर रहा हूँ first time, and I am very very happy, and the whole team is here and we'll be exploring various places, various scenic places of Chhaava. We'll be having strawberry, strawberry juice, everything, making reels, making fun, everything. And M D is with us and Thalapathy Vijay is with us. Thank you.
Hello guys, Makarand here. Excited for Mahabaleshwar today, and we are we will ride hard today. Have fun, enjoy.
Hi, I'm Vedant Samanwar. So yeah, so I'm very excited for the ride. Yeah.
माझी फर्स्ट राईड आहे I think ग्रुपसोबत. तसं मी गेलो आहे भीमाशंकरला गेलो आहे आणि संभाजीनगरला पण जाऊन आलो. सॉरी, माझं नाव शुभम राजपूत, मी संभाजीनगरचा आहे. आज महाबळेश्वरला चाललो आहे आणि फर्स्ट राईड आहे माझी ग्रुपसोबत.
सब लोगों ने साथ में रहना है, हमने अलग नहीं, हम
ग्रुप के जैसा नहीं करेंगे।
हम हाँ, हम इधर जाएंगे, हम इधर दो रेस्टोरेंट में उधर जाएंगे, हम इधर नहीं, सबको साथ में रहना है.
चलो अभी जाओ उधर जाना।
अ, यहाँ से जाते वक्त भी साथ में और आते समय भी पुणे तक साथ में रहना है. इधर भी सिंगल स्टॉप लेना नहीं है. We are in a group, will be heading like a group, okay? Secondly, जो भी जिसको एक कोई नया स्पॉट मालूम है तो नए स्पॉट पे चलेंगे, कोई प्रॉब्लम नहीं है, ठीक है? बस सबको साथ में लेके चलो. चलो, हेड कौन करेगा और टेल कौन करेगा?
ओके गाईज, सो आता आपण निघालेलो आहे अँड सगळेजण पुढे गेलेलो आहे. अँड ब्रीफिंगमध्ये असं डिसाईड झालं होतं की आपला जो ग्रुप आहे तो पहिले मकरंद लीड करणार आहे अँड त्यानंतर जे टेल आहे ते मी करणार आहे. सो सगळ्यांना पुढे जाऊन देत आहे अँड ह्यानंतर जी काही टेल गेटिंग आहे ते मीच करणार आहे. सो माझ्या मागे कोणी नाही राहणार, ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, हे अश्युअर करावं लागणार आहे मला. अँड मकरंद आहे तो एकदम अहेड करणार आहे, म्हणजे लीड करणार आहे. सो चला आता आपण जाऊया.
ओके गाईज, सो आपण कात्रज टनल आता क्रॉस केलेलं आहे आणि कात्रज टनल क्रॉस करून थोडंच लांब जाऊन आपल्याला पहिला ब्रेकफास्ट पॉईंटला स्टॉप घ्यायचा आहे. सो आपला हा टिपिकली दुसरा स्टॉप असणार आहे ह्या ग्रुप राईडचा. सो आपण आता ब्रेकफास्ट पॉईंटच्या इथेच चाललो आहे. सो आमचा जो ब्रेकफास्ट पॉईंट असणार आहे ना, तो असणार आहे कैलास भेळ. सो कैलास भेळमध्ये आम्ही सर्वजण ब्रेकफास्ट करणार आहे. सो आपल्याला या ठिकाणाहून लेफ्ट घ्यायचं आहे अँड हेच आहे आपलं डेस्टिनेशन कैलास भेळ. सो चला आता तिथं जाऊया अँड ब्रेकफास्ट करून घेऊया.
ये रेड टी फोर आप थे कि आप थे? वो गाड़ी वाले ने एकदम दबा, आप ही थे क्या? स्कॉर्पियो वाला।
क्या हुआ क्या हुआ?
अरे हम सीक्वेंस में चल रहे हैं, ऐसा भी नहीं उसके सामने एक जगह नहीं है, क्लीन लेन है।
दाबलं दादा.
मैं मैं ओवरटेक किया, इनको लगेज दबोच दिया उन्होंने। मेरे टाइप में वो ट्राई कर रहा था, मैं फ्लैश करके हॉर्न मार रहा था, वो रुका, मैं पास किया, फटाक से अंदर।
नहीं, ऐसा कुछ लेके ना सब लोग रुकने का,
एंड ऐसा भी नहीं, ये बहुत पीछे थे, उनके दरवाजे के इधर थे ये।
अपनी गलती नहीं ना, फिर चढ़ जाने का पूरा.
मैं हाथ दिखाया था लेकिन फिर
हाँ
वो रुका नहीं रहेगा.
रुका नहीं रहे वो.
रुका नहीं रहेगा, ठीक है.
तर काय झालं होतं ना गाईस, आम्ही आमच्या फॉर्मेशनमध्ये चालत होतो आणि एक स्कॉर्पिओवाला खूप रश करत होता, तरीही कोणी एकमेकांना आम्ही ओव्हरटेक करत नव्हतो आणि त्या माणसाने एका टी फोरवाल्याला खूप असं जवळून कट मारून गेला आणि त्या कटमुळे तो थोडा अनस्टेबल झाला. फॉर्च्युनेटली कोणाला काही झालं नाही आणि तो स्कॉर्पिओवालाही थांबला नाही, तो सरळ निघून गेला. सो आम्ही आलोय आता ब्रेकफास्ट पॉईंटला. सो इथं ब्रेकफास्ट करू आणि निघूया.
के लिए एक टेबल, हेलमेट के लिए एक टेबल रखना पड़ेगा.
सो आता आम्ही कैलास भेळला आलो होतो अँड इथं आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला आहे. काही जण आपण पाहत आहेत की रील शूट करतात अँड आपल्या बाईक्स इथं पार्क आहेत अँड बाईकचा जरा क्लोजअप देतो.
सो गाईज, आमचं ब्रेकफास्ट, रील शूट करून आणि यूट्यूब व्हिडिओसुद्धा काढून झाले आहे सर्व आणि आता आपण आपल्या ब्रेकफास्ट पॉईंटपासून निघालो आहोत. सो आता आमचं डेस्टिनेशन असणार आहे महाबळेश्वर. सो आता आपण लागलो आहे खंबाटकी घाटाला आणि इथले घाटातले जे रोड्स आहेत ना, खूप मोठे मोठे आहेत आणि कर्वी कर्वी रोड्स आहेत आणि या ठिकाणी वन वे असल्यामुळं खूप सारे ट्रक्स वगैरे असतात अँड रोड आहे चांगला, पण या ठिकाणी आपल्याला केअरफुली चालवायला लागतं. सो घाट सेक्शनचा व्हिडिओ मी एक पूर्ण वेगळा टाकणार आहे आणि हा घाट सेक्शनचा थोडेसे क्लिप्स या व्हिडिओमध्ये ठेवतो, म्हणजे आपल्याला जास्त बोर होणार नाही. संडे असल्यामुळे ह्या ठिकाणी खूप गर्दी असते आणि मोठे मोठे व्हेकल असल्यामुळे खूप ट्रॅफिक जाम होते, बट आपले बाईक असल्यामुळे आपण कसेही कुठेही घालू शकतो. सो फोर व्हीलर आणत असाल तर थोडा विचार करून आणा, कारण या ठिकाणी आपल्याला थोडी गर्दी भेटेल विकेंडमध्ये. वीकडेजमध्ये इथे जास्त गर्दी नसते. सो काही सक्सेसफुली आपण घाट क्रॉस केला आहे आणि पुढे आपले जे ग्रुप मेंबर्स आहेत ते थांबलेत. थांबण्याचं कारण एकच आहे की सगळेजण आपण एकत्र आहोत का नाही हे चेक करायचे. सो आता आपण सगळेजण एका ठिकाणी थांबणार आहोत या ब्रिज फ्लायओव्हरच्या बाजूला अँड इथं आपण चेक करणार आहोत की आपण सर्व मेंबर एकत्र आहोत की नाही.
नहीं नहीं, तेरे पीछे कोई नहीं था? नहीं. तो ये हीरो किधर गया वेदांत? ते अगोदर मला वाटतं पुढे गेला असेल, कॉल करू थांब त्याला, कारण माझ्या मागं कोणी नव्हतं.
ॲज एक्सपेक्टेड आमच्यापैकी दोन जण मिसिंग होते आणि कसं आहे ना, काही ग्रुप नवीन असल्यामुळे कॉर्डिनेशन करायला थोडं अवघड जातं. हालाकी मी टेलगेटिंगच करत होतो, पण टेलगेटिंग करत असताना पण मला कोणी मागं राहिलं असं वाटलं नाही. जर तुम्ही ग्रुप राईड करत असाल तर अशा गोष्टी तर होणारच आहे तुमच्या संग. आणि आता काय करत आहोत आम्ही, त्या दोघांची वाट पाहत आहोत. सो सरांनी त्यांना कॉल केला होता आणि ते म्हटले की आम्ही जस्ट तुम्हाला पाहिलं की तुम्ही आम्हाला पास झाला आहात. सो आम्ही लोक तिथं येत आहोत. सो मी आता त्यांना पाहण्यासाठीच इथं रोडच्या कडेला थांबलो आहे, जे की विजिबल होईल त्यांना की मी इथं थांबलो आहे म्हणून. अँड त्यानंतर ते लोक आलेच. अशा गोष्टींमुळे राईडला थोडा उशीर होतो हा गाईस. सो तुम्हाला आता कॉकपिटचा व्ह्यू थोडासा वेगळा वाटत असेल, कारण आता मी माझी बाईक एक्सचेंज केली आहे मकरंद संगे. सो मी आता चालवत आहे मकरंदची स्क्रॅम्बलर अँड हे पहिल्यांदाच असेल की मी थोड्याशा लांब डिस्टन्ससाठी मी स्क्रॅम्बलर चालवतोय. अँड आता पाहूया स्क्रॅम्बलरचा अनुभव कसा येतोय. बाय the way, custom पेंटवर व्हिडिओ बनवला आहे गाईस, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ देतो, ज्यामध्ये स्क्रॅम्बलरला वेगळाच एक लुक दिला आहे, एक डेझर्टवाला लुक दिलेला आहे आणि एक ब्लू शेडमध्ये खूपच सुंदर असा पेंट जॉब केलेला आहे आपल्या टँकवरती स्क्रॅम्बलरच्या. आणि पाहायला गेलं तर मकरंदची जी ही बाईक आहे ना, ती पण Custom Paint आहे, ऑरेंज पेंट केला आहे त्याने आणि खूपच सुंदर असा दिसतो, एक वेगळाच लुक देतो बाईकला. अँड या बाईकचं जे वैशिष्ट्य आहे ते ॲडव्हेंचर टाईपमध्ये आहे. सो आता मी कम्प्लिटली फील तो अनुभवतोय की बाईकचे जे हँडल बार आहे थोडेसे रेज्ड आहेत आणि जी हाईट आहे बाईकची ती खूपच अशी उंचावर बसल्यासारखं वाटतंय, कारण या बाईकची जी सीट हाईट आहे ना, हे almost eight hundred and twenty six M M आहे आणि माझी जी हाईट आहे ना गाईज, ती आहे five foot three inch. So मी थोडंसं शॉर्ट पडतो या बाईकसाठी. ऑलमोस्ट टिपटोही होतात माझे पाय, कारण माझे पूर्ण पाय यामध्ये जमत नाहीत. मला एक साईडलाच बॅलन्स करून ही बाईक ॲडजस्ट करावी लागते. सो बघूया आता अजून कसा अनुभव येतोय. ओके, सो थोडासा रस्ता खराब दिसतोय पुढे. सो या बाईकचा थोडासा फील घेऊया. या बाईकची स्टेबिलिटी खूपच भारी आहे गाईस, काही बोला. सो गाईस, ज्या चौकात आपण थांबलो होतो ना, तो वाईचा चौक होता. तिथून आपण राईटला टर्न घेतला आहे आणि वाईच्या चौकामधून आपण चाललो आहे एका स्पेशल ठिकाणी. आता तुम्हाला ती स्पेशल ठिकाण सांगतोच की आपण अशा ठिकाणी चाललो ना जिथे छावा मूवीची शूटिंग झाली होती. सो यस गाईज, आपण तो जो शूटिंगवाला पॉईंट आहे तो कव्हर करणार आहे आता आणि त्यानंतर आपले पुढचे डेस्टिनेशन आहे ते कव्हर करणार आहोत. सो फायनली गाईज, आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. आता एक काम करूया, आपल्या बाईक्स पहिले सेफली पार्क करून घ्या, त्यानंतर आपण त्या डेस्टिनेशनला जाऊया.
भैया, तुम तो वो वो ना वो मोबाइल में वीडियो बनाते हो,
हाँ,
बाइक पे वीडियो बनाता है।
बन रहा है ना वीडियो, आ रहे हो वीडियो के अंदर आप?
यहाँ पे कैमरा।
हाँ.
Open eye, feel the waves cut through me. Hypnotized by the sounds.
So guys, आता आपण आपल्या पहिल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. सो हे जे ठिकाण आप तुम्ही पाहतात ना, तर या ठिकाणी छावा मूवीची शूटिंग झाली आहे. मी तुम्हाला पूर्ण याचा थ्री सिक्स्टी व्ह्यू देतो, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की हा कोणता स्पॉट आहे आणि कोणता सीन इथे शूट केला गेला होता. सो त्या ठिकाणून आम्ही बाईक्स घेऊन आलो आणि त्या ठिकाणीच आम्ही बाईक्स लावल्या आहेत पलीकडे ब्रिजवरती. आणि हे मंदिर आहे, गणपती मंदिर आहे. आणि हे जे तुम्ही पाहताय एवढा जो पोर्शन आहे त्या ठिकाणी छावा मूवीची शूटिंग झाली. सध्याही तिथे एक काहीतरी शूटिंग चालू आहे, मे बी शॉर्ट फिल्म वगैरे शूटिंग चालू आहे.
सो असं काही मंदिराचा आवार आहे गाईस आणि याच ठिकाणी छावा मूवीची शूटिंग झालेली आहे. कासव घाटामध्ये छावा मूवीची शूटिंग झाली होती आणि जी लास्टची बॅटल होती, जे ते संभाजी महाराजांना कैद केलं होतं.
ओम नमो पार्वती पते.
अनिकेत सर भी हमारे साथ आज राइड का मजा लेते हुए पूरा.